इतर सर्वच इंडिया आघाडीचे घटक पक्षांचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवालजी पाडवी हे दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी आपले उमेदवारी अर्ज, नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहेत. तरी सर्वच नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी व इंडिया आघाडीतील सर्वच पक्षाच्या, घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना व आघाडीचे उमेदवार यांना पाठिंबा देणारे सर्व संघटना, आदिवासी संघटना असतील, इतर सर्व संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करतो, आवाहन करतो की नंदुरबार येथे सकाळी 10 वाजता संजय टाउन हॉल येथे मोठ्या संख्येने हजारोने सर्वच पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे मी विनंती करतो.